हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मल्टीकलरची कोंबडी आपण हडपसरला देतोय सनीला. तर त्यासाठी मित्रांनो आपण निजामच्या फार्मवरती आलो आहे आणि इकडे निजामची कोंबडी आहे एक मल्टीकलरची. या अगोदर तुम्ही हिला बघितलं नसेल मित्रांनो, का तर हिला निजामनं अंड्यांवरती बसवलं होतं पिल्लं काढण्यासाठी. तर आता ही पिलं काढून झाली होती हिची आणि मग हिला सोडून दिलं बाहेर आणि हिची पिलं दुसऱ्या एका कोंबडीच्या खाली दिली होती. आणि ती पिलं आणि कोंबडी तुम्ही बघितली मित्रांनो, ह्या पलीकडेच आहे मित्रांनो ती कोंबडी. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं. तर तिला आता पकडलं आहे आणि एका बॉक्समध्ये पॅक केलं आहे मित्रांनो. जवळून मी तुम्हाला दाखवतो ही कशी दिसते, हिचा मल्टी कलरमध्ये कसा कलर आहे ते. तर साध्या कलरमध्ये होती आणि व्हाईट पॅच आहेत मित्रांनो, व्हाईट पंख आहेत, बऱ्यापैकी पांढरे पंख आहेत आणि मस्तपैकी छान दिसते ही पण. तर हिला आता आपण पॅक करतोय बॅक बॉक्समध्ये आणि हडपसरला पाठवतोय मित्रांनो. आता जाईल उद्या सकाळी पहाटे हडपसरला. या अगोदर पण सनीला आपण दोन तीन कोंबड्या दिल्या होत्या, तर त्यामध्ये आता ही पण तो मागवतोय. दोन दिल्या होत्या आणि ही एक तिसरी आता जात आहे हडपसरलाच मित्रांनो. तर आता लगेचच हिला बॉक्समध्ये पॅक करून गाडीमध्ये देऊया मित्रांनो. तर आलोय आपण गाडीच्या इकडे पण टाईमला यावं लागतं मित्रांनो गाडीमध्ये पण बॉक्स पॅक करून परत घरापासून गाडीपर्यंत यावं लागतं आणि टाईममध्ये द्यावं लागतं, तर ते पुढे घेऊन जातात मित्रांनो. तर हा बॉक्स आता रात्रभर प्रवास करून यामध्ये कोंबडी आहे, सनीच्या घरी पोहोचला मित्रांनो आणि आता तो उघडेल मित्रांनो यांना आणि ही कोंबडी बाहेर काढेल. तर तुम्हाला दाखवतो उघडल्यानंतर. तर बघा सेफली एकदम व्यवस्थित पूर्णपणे एकदम छान प्रकारे कोंबडी त्याच्या घरी पोहोचलेली आहे मित्रांनो. बऱ्यापैकी काही लोक विचारत होते की तुम्ही पैसे घेता आणि परत मग आम्हाला पार्सल नाही भेटलं तर काय करायचं. पण आपण एक दोनशे चारशे रुपयासाठी आपलं नाव नाही खराब करून घेणार किंवा एखाद्याला फसवून पण आपल्याला श्रीमंत नाही व्हायचं मित्रांनो. आणि हा जोडधंदा आहे, ह्यामधून काही खूप असं पैसे मिळत नाहीत. एकतर आपण पक्षी विकत घेतो पाचशे रुपयाला आणि देतो सहाशे रुपयाला किंवा सातशे रुपयाला, मिळतात शंभर आणि दोनशे रुपये. आणि त्यात पण फ्रॉड करून एखाद्याची हाय नाही घ्यायची आपल्याला. विश्वास असेल तर नक्की द्या, आपण पण तुम्हाला विश्वासाने पक्षी रिटर्न देऊ आणि तितक्याच क्वालिटीचा आणि प्युअर गावरान मित्रांनो. तर ही आता इकडे नवीन वातावरणाचा अंदाज घेत आहे. बऱ्यापैकी बिचारी खूप प्रवास करून आलेली आहे आणि हे लगेच रमेल मित्रांनो, का तर सनीकडे दोन कोंबड्या आहेत आणि ही पण तिथलीच आहे, त्यामुळे ही लगेच रमेल मित्रांनो. आणि अशीच एक आपल्याकडे आहे दुसरीवाली, एका मित्राकडे आहे. जर कोणाला हवी असेल तर मी तुम्हाला ती देऊ शकतो. मी स्क्रीनवरती तिचा फोटो पण तुम्हाला दाखवतो. तर ही ती एक अवेलेबल आहे, कोणाला हवी असेल तर मी देईन. तर ही कशी वाटली तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सब सबस्क्राईब करा. Thank you.